नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणाहून मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अन्न देणार आहे तर आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये काल म्हणजे पाच तारखेला तांबडा आवाज झाला होता तर ज्या ज्या ठिकाणी तांबडं दिसेल त्या ठिकाणी पाऊस येईल तर सांगायचं झालं तर सगळीकडे पाऊस सुरू झाला म्हणजे तो पाऊस सांगायचं झालं तर सांगलीकडं साताऱ्याकडं कोल्हापूरकडं सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात पडला त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यात देखील झाला धाराशिव धाराशिवकडे झाला नांदेडकड देखील झाला आणि मग आता पाऊस कसा पडणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्या सांगू इच्छितो म्हणजे उद्या आता आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सात तारखेपासून ते जवळपास सात आठ नऊ दहा अकरा तारखेपर्यंत राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश ह्या भागामध्ये पाऊस पडणार आहे पण हे थोडं कमी प्रमाणात राहणार आहे आणि जे याच्यानंतर जे येणार आहे तेरा ते चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान ते मात्र खूप मोठा पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये ओडे नाले वाहणार आहे पूर परिस्थिती निर्माण होणार पाऊस ते म्हणजे चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान राहणार आहे म्हणून हा आता लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर आज आहे सहा ऑगस्टला म्हणजे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर वाशिम जिल्हा त्याच्यानंतर इकल अकोला जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर लातूर धारशिव बीड नांदेड इकडं अहिल्यानगरचा काही भाग सातारा सांगली सोलापूर हा सहा तारखेला रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा लक्षात सात आठ नऊ ला परत याची व्याप्ती वाढत जाणार आहे आणि या पावसामध्ये काय होणार आहे विजेचं प्रमाण असणार आहे वार देखील जोरात सुटणार आहे विजाचे रात्री त्याला विजय त्याकडे पाऊस साठणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार झालं धुळे झालं जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा इकडे कोपरगाव शिर्डी राहतात त्या भागात पाऊस कमी आहे तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान तुमच्या तिकडे देखील पाऊस येईन तुमच्या पिकाला जीवदान ठरणार आहे पण